आज मी माझी पहिली बातमी बऱ्याच दिवसानंतर राजनिती न्यूज चॅनलवरती घेऊन आलेलो आहे. मी सध्या सोलापूर शहरातील होटगी रोड परिसरात असलेल्या विमानतळाच्या प्रवेशद्वारासमोर उभा आहे. हा जो प्रवेशद्वार आहे सध्या बंद आहे, परंतु आतल्या बाजूस मोठ्या प्रमाणात या विमानतळाच्या नूतनीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. अवघ्या काही दिवसानंतर सोलापूर शहरातील या बहुचर्चित अशा होटगी रोडच्या विमानतळावरून विमाने उड्डाण घेणार असल्याची बातमी आज मी देत आहे. सोलापूर शहरात गेल्या वर्षी जेव्हा चिमणी पाडण्यात आली तेव्हा आपल्याला वाटत होतं की पुढील दोन ते तीन महिन्यात विमाने या ठिकाणावरून झेप घेतील, परंतु विमानतळाच्या विमानतळ प्राधिकरण जो असतो त्यांच्या नियमावलीत या इथली धावपट्टी तयार करून आणि वेगवेगळ्या अशा इथल्या गरजा पूर्ण करून आणि धावपट्टी नूतनीकरण झाल्यानंतर त्याची तपासणी नुकतीच काही दिवसांपूर्वी करण्यात आलेली आहे. मात्र आता या ठिकाणावरून लवकरच विमाने उड्डाण घेणार आहेत. विशेष म्हणजे आज आम्ही एक महत्त्वाची बातमी तुमच्या समोर देत आहोत. सोलापूर शहरातील या होटगी रोड विमानतळावरून लवकरच आनंदाची बातमी आपल्याला आम्ही देणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची अशी बातमी आम्ही तुमच्या समोर देत आहोत की सोलापूर शहरातील या विमानतळावरून नांदेडहून सोलापूर वाया होऊन पुढे मुंबईकडे जाणारी विमाने लवकरच उड्डाण घेणार असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. म्हणजेच की सोलापूरच्या या विमानतळावरून मुंबईकडे जाण्यासाठी थेट विमान जरी नसलं मात्र नांदेड ते मुंबई जाणारं विमान जो की मिळालेल्या माहितीनुसार स्टार म्हणजेच संजय घोडावत यांच्या कंपनीचं स्टार या कंपनीचे विमानं सोलापूरला उतरणार आहेत. नांदेड ते मुंबई जाणारी वाया सोलापूर मार्गे ते विमान वळवण्यात येणार आहे आणि सोलापूरकरांना सर्वप्रथम सोलापूर ते मुंबईसाठी जाण्यासाठी नव्यानं विमाने उड्डाण घेणार असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड मुंबई ही सोलापूर मार्गे वळवण्यात येणारी विमानं असणार आहेत. तर त्यामुळे लवकरच या ठिकाणची जे सोयी सुविधा आहेत ते पूर्ण करण्यात आलेले आहेत. तुम्ही आता जे हे पाहत आहात सोलापूरच्या विमानतळाच्या आतल्या बाजूचे चित्रीकरण मिळालेले आहे, ते चित्रीकरण आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. म्हणजे महत्वाचं म्हणजे आता सोलापूर शहरातल्या या सोलापूरकरांचं जो स्वप्न आहे की सोलापुरातून विमानं कधी उडणार आणि सोलापुरात I T कंपन्या कधी येणार, तर हा बहुचर्चित विमानतळ आता लवकरच सोलापूरकरांच्या सेवेत रुजू होत आहे आणि या ठिकाणावरून सोलापूरसाठी विमाने नांदेडहून येणार आहेत. तर नांदेड मुंबई अशी जी विमानसेवा असणार आहे ती वाया सोलापूर असणार आहे अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. राजनिती न्यूजसाठी मी इम्रान सगरी, सोलापूर.